नमस्कार, मी धीरज जगताप, माजी उपसरपंच बेलसर. आपल्या पुरंदर उपसाच्या माध्यमातून आपल्या आमच्या बेलसर गावामध्ये साधारण पंचवीस ते तीस टक्के भाग हा पुरंदर उपसाच्या माध्यमातून ओलिताखाली दरवेळेसच येतो. आणि दरवर्षी काय व्हायचं की पुरंदर उपसाचं पाणी हे पारगावच्या बंधाऱ्यात यायचं आणि तो बंधारा भरून ते पाणी दोन चार छोटे छोटे बंधारे भरून बेलसरच्या बंधाऱ्यात यायचं, त्याला एक दोन दिवस लागायचे. पारगावच्या काही मोटरी चालायच्या, त्याचं पाणी पाण्याचं बिल बेलसर ग्रामपंचायतीला किंवा ग्रामस्थांना या ठिकाणी भरावं लागायचं. यासाठी सर्वच ग्रामस्थांनी असेल, ग्रामपंचायतीने असेल, माननीय नामदार विजय बापू शिवतारे यांच्याकडं पाठपुरावा केला आणि त्याला साथ दिली ती आपल्या त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी. त्यावेळी या योजनेला दीड कोटी रुपये बापूंच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही मंजूर करून आणले सर्वांनी. त्याचा फायदा असा झाला की पारगावचा जो बंधारा आहे त्याच्या खाली एक किलोमीटर साधारण ही लाईन आपली आली आणि साधारण दीड कोटी रुपयाची ही योजना या ठिकाणी या विभागाचे शाखा अभियंता बोरकर साहेब असतील, डेप्युटी इंजिनियर धुमाळ साहेब असतील आणि कानेटकर साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील, यांनी हे प्रकरण करण्यासाठी किंवा ही योजना पूर्ण करण्यासाठी आम्हाला सर्व ग्रामस्थांना अतिशय चांगल्या प्रकारे साथ दिली. आणि या ठिकाणी मी विशेष आभार मानतो ते ई डी अतुल कपुले साहेबांचं की त्यांनी या कामी आम्हाला हा निधी मिळवून द्यायला अतिशय चांगल्या प्रकारे मोलाचं योगदान दिलं. बापूंच्या माध्यमातून हे दीड कोटी असतील आणि अशाच अजून दीड दीड कोटीच्या चार योजना साधारण सहा कोटी रुपये तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्याकडून जलसंधारण खात्याचे जे उरलेले निधी होते ते वर्ग करून इकडे ही कामं पूर्ण केली. त्याचा आज आपण फायदा प्रत्यक्ष या ठिकाणी सर्व ग्रामस्थ बघत आहात की अतिशय चांगल्या प्रकारे प्रेशरनी या ठिकाणी पाणी आता हजार एच पीचा या ठिकाणी उत्सर्ज या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारे लवकरात लवकर पाणी हे आमच्या बेलसर ग्रामस्थांना यामुळे मिळणार आहे. त्यामुळं आमच्या पैशाचीही बचत होणार आहे, वेळेचीही बचत होणार आहे आणि त्यामुळं आमचे सर्व शेतकरी आपण इथं बघत आहात की आमचे सर्व जुने जाणते शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व शेतकरी या ठिकाणी समाधानी आहे. पुरंदर उपसाचे सर्व अधिकारी असतील, नामदार आमदार विजय बापू शिवतारे असतील आणि सर्वच त्यांचे अधिकारी वर्ग असतील, यांचे मी ग्रामस्थांच्या वतीनं, बेलसर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
ह्या ह्या कार्यक्रमाची किंवा ह्या क्षणाची आतुरतेने वाट पाहत होतो. जस ज्यावेळेपासून पुरंदर उपसाचं पाणी आपल्या लाभ क्षेत्रात बेलसर गावात येते त्यावेळेस अनंत अडचणी होत्या. त्या अनंत अडचणी प्रत्येक शेतकऱ्यांनी सोसून ह्या क्षणाची वाट पाहिली. त्या असा भरपूर असा आनंद होतोय. चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. नामदार विजय बापू शिवतारे व आमचे उपसरपंच धीरजराव जगताप यांनी व शाखा अभियंता बोरकर साहेब यांनी एक वर्षापूर्वी आमच्यासाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नाबद्दल त्यांचे आभारी व चांगल्या प्रकारे का काम झाले त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे.
जे पाणी आले ते समाधानकारक असं वाटतं की योग्य वेळी आलं ते. म्हणजे आता जे गरज होती त्यावेळेला आलं आणि असंच गरज असं ज्या वेळेला होती त्यावेळेला हे यायला पाहिजे असं वाटतं.
पुरंदर उपशाची पाईपलाईन या ठिकाणी पारगाव तेथे आपला मोठा बांधारा होता, तो पास करून आता बेलसरसाठी नवीन पाण्याची लाईन होऊन त्याचा आम्हाला आज पाणी सुटतं आहे. त्याच्यात मोठा आनंद हा झाला की पारगावला पाणी सुटावं ही आमची काय मागणी असायची, बेलसरची मागणी कधीच नसायची. आता हे पहिल्यांदाच आज असं झालं आहे की बेलसरला पाणी सोडा, म्हणजे पारगावची बी आमच्यात मंडळी आहेत पण थोड्या प्रमाणात आहेत, ते त्यांचा बी आम्हाला अनेकदा साथ राहते, इथून पुढं बी राहील. आणि ह्या पाईपलाईनीमुळं फायदा असा झाला की काही समजा अडचणी आल्या, बाबा मोटर बंद पडली तर पारगावचं बांधाऱ्यातलं पाणी कमी व्हायचं, मग त्याच्या अडचणी साहेबांना लय यायच्या, त्याच्यामुळं बापूंच्या माध्यमातून हे काम झालेलं आहे. आणि मोठा आनंद हा की आम्हाला पहिले साठ हजार रुपये एका एम शिफ्टीला लागत होते, ते बापूंनी एकोणीस हजारावर आणून दिलं. ते त्याच वेळेस मोठं बापूंनी त्यांच्या क्षेत्रातलं काम केलेलं आहे पुरंदर उपशासाठी. आणि आता म्हणलं तर बापूंनी ही एक पाईपलाईन बेलसरसाठी आमचे धीरज जगताप असतील, हनुमंतराव असतील, बाळासाहेब असतील, ह्यांनी पाठपुरावा करून कायम पुरंदर उपशासाठी जसं योगदान होईल त्याचं पाठपुरावा करून निधी किंवा पाईपलाईन व्हावं ह्या गोष्टीसाठी पाठपुरावा केलेला आहे. आनंद झाला आहे की ह्या दिवसात दादांच्यासारखी आमच्यासारखी पिकअप आता दोन दोन पाण्यावेत, न वेळ लावता साहेबांनी आमच्यासाठी पाणी चालू करून दिलं आहे.